नमस्कार मित्रांनो, Cloud Engineering in Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत A W S DynamoDB Global Table. तर ग्लोबल टेबल म्हणजे काय आपण समजून घेऊया. DynamoDB Global Table हा A W S DynamoDBचा एक ॲडव्हान्स फीचर आहे, जो मल्टी रिजन म्हणजेच अनेक A W S रिजनमध्ये एकाच टेबलची रिप्लिकेटेड कॉपी ठेवण्याची सुविधा देतो. म्हणजेच डेटा एकाच वेळी वेगवेगळ्या देशात म्हणजे रिजनमध्ये रिप्लिकेट होतो आणि सर्व ठिकाणाहून युजरला रीड राईट करू शकतो. आता आपण ह्या ग्लोबल आर्किटेक्चरचा डायग्राम समजून घेऊया. उदाहरणार्थ तुमच्याकडे ऑल ओव्हर the world तुमचे युजर्स आहेत आणि त्यांचं एक ग्लोबल अप्लिकेशन आहे, ठीक आहे. आणि त्या ग्लोबल अप्लिकेशनला तुम्ही DynamoDBचा ग्लोबल टेबल यूज करत असाल, म्हणजे उदाहरणार्थ तो अमेरिकेमध्ये जो डेटा आहे तो अमेरिकामध्ये असलेल्या युजरसाठी कनेक्टेड होईल, युरोपमधल्यासाठी युरोप आणि एशियामधले एशिया. म्हणजेच काय, जर एखादा युरोपने एखादा रेकॉर्ड टाकला तर तो रेकॉर्ड अमेरिका आणि एशियाच्या रिजनच्या टेबलमध्ये रिप्लिकेट होईल विदिन अ इन्स्टंटली, ठीक आहे. म्हणजेच काय, ग्लोबल युजरना हा ग्लोबल डेटा अवेलेबल होईल. आता याच्यामधले की कन्सेप्ट समजून घेऊया, मुख्य संकल्पना. पहिला आहे रिप्लिकेशन. तर काय आहे, डेटा आपोआप एका रिजनमधून दुसऱ्या रिजनमध्ये रिप्लिकेट होतो, म्हणजेच कॉपी होतो. ॲक्टिव्ह ॲक्टिव्ह सेटअप म्हणजेच काय, सर्व रिजनमध्ये डेटा रीड राईट दोन्ही करता येतात. कॉन्फ्लिक्ट रिझोल्युशन, जर दोन रिजनमध्ये एकाच वेळेला डेटा अपडेट झाला तर लास्ट रायटर विन्स ही रूल लागू होते. म्हणजेच काय, जो शेवटला जो डेटा अपडेट होणार तो ॲज अ लेटेस्ट म्हणून पकडला जाणार. म्हणजे उदाहरणार्थ दोन युजर आहेत, ठीक आहे, आणि दोन्ही युजरनी एका एका एक रेकॉर्ड आहे आणि तो रेकॉर्ड तो एडिट करतोय, ठीक आहे. तर एका युजरनी एका युजरनी समजा दहा वाजता डेटा अपडेट केला आणि दुसरा युजरनी तो सेम डेटा दहा दहाला अपडेट केला, तर जो शेवटचा जो डेटा आहे जो दहा दहाला अपडेट केला आहे तो ॲज अ लेटेस्ट म्हणून मानला जाईल आणि तो अपडेट केला जाईल. चौथा आहे मॅनेज सर्व्हिस, म्हणजे A W S आपोआप रिप्लिकेशन, सिंक्रोनायझेशन आणि कन्सिस्टन्सी हँडल करतो. आता याच्या DynamoDBचे किंमत बघूया आपण, म्हणजे प्राइसिंग ओव्हरव्ह्यू घेऊया, कोणकोणते असतात. फर्स्ट आहे स्टोरेज चार्जेस. ओके, प्रत्येक रिजनमध्ये टेबल स्टोरेजसाठी वेगवेगळे पैसे आकारले जातात. DynamoDB आपोआप रिप्लिकेशन करते, त्यामुळे डेटा जितक्या रिजनमध्ये रिप्लिकेट होतो तितक्या ठिकाणी स्टोरेज कॉस्ट वाढते. उदाहरणार्थ जर डेटा जर तीन रिजनमध्ये रिप्लिकेट केला तर तिन्ही ठिकाणी स्टोरेज चार्जेस लागू होतील. ओके, म्हणजेच काय, you pay for total amount of data store per region. दुसरं आहे रीड राईट कॅपॅसिटी चार्जेस.
प्रत्येक रिजनमध्ये इंडिपेंड इंडिपेंडंट रीड आणि राईट कॅपॅसिटी लागते. दोन कॅपॅसिटी असतात, जसं आपण मागच्या काही दोन व्हिडिओमध्ये पहिले पाहिलेलं की प्रोव्हिजन मोड, जिकडे तुम्हाला माहिती आहे की बाबा ठीक आहे, मला एवढे युनिट रीड आणि एवढे युनिट राईटचे लागणार, त्याच्यापेक्षा लागणार नाही, तर मी ते आपण डिफाईन करू शकतो प्रोव्हिजन मोडमध्ये. आणि दुसरा आहे ऑन डिमांड मोड, जिकडे आपण ए डब्ल्यू एसच्या यूजनुसार कॉस्ट टाकतो, म्हणजे जेवढं तुम्ही वापरणार तेवढं तुम्हाला पे करावं लागणार. म्हणजेच काय, each replica table maintain its own read write capacity. तिसरा आहे क्रॉस रिजन रिप्लिकेशन चार्जेस. जेव्हा एका रिजनमधून दुसऱ्या रिजनमध्ये डेटा रिप्लिकेट होतो तेव्हा A W S cross region data transfer charges applicable करतो, म्हणजे तुम्हाला ते चार्जेस द्यावे लागतात. हा खर्च डेटा व्हॉल्यूम आणि रिजनच्या अंतरावर अवलंबून असतो. ठीक आहे, Replication traffic between region incur data transfer cost. आता आपण थोडक्यात समजून घेऊया बिलिंग समरी. फर्स्ट असं स्टोरेज असतो प्रति G B per G per region, म्हणजे प्रत्येक रिजनसाठी वेगवेगळी किंमत असते. राईट कॅपॅसिटी प्रति राईट कॅपॅसिटी युनिट प्रत्येक रिजनमध्ये इंडिपेंडंट आहे, म्हणजे स्वतंत्र आहे. तसंच रीड कॅपॅसिटीसुद्धा प्रत्येक प्रति आर सी यू म्हणजेच रीड कॅपॅसिटी युनिटसाठी प्रत्येक रिजनमध्ये वेगळी आहे. तर नंतर आहे क्रॉस रिजन रिप्लिकेशन, जिकडे डेटा ट्रान्सफर रेट हा ए डब्ल्यू एसच्या रिजन डिस्टन्सनुसार आहे. समजा उदाहरणार्थ इंडियामधला एखादा रिज इंडियाच्या एखादा डेटा सेंटरमधनं, मुंबई सेंटरमधनं मला यू एसच्या सॅन फ्रान्सिस्को किंवा डेटा सेंटरवर डेटा रिप्लिकेट करायचा असेल तर त्यांच्या डिस्टन्सनुसार तुम्हाला डेटा ट्रान्सफरचा रेट अप्लिकेबल केला जाईल. त्याच्यानंतर आहे स्ट्रीम आणि मॉनिटरिंग. हा ऑप्शनल आहे, तुमच्या वापरावर डिपेंड आहे, तुम्हाला कशा प्रकारे मॉनिटरिंगचं क्लाउड वॉचमध्ये इंटिग्रेट करून तुम्हाला वापरायचं आहे. आता ग्लोबल टेबल वापरण्याचे फायदे काय सांगतो. लो लेटन्सी म्हणजे वापरकर्त्याला त्याच्या म्हणजे युजरला त्याच्या जवळच्या रिजनमधून मधून फास्ट ॲक्सेस मिळतो. समजा आपलं जवळचं रिजन आपल्याकडे कोणतं आहे मुंबईसाठी, सिंगापूर. ठीक आहे, जर समजा मी दोन्ही रिजनवर डेटा रिप्लिका ठेवला तर काय होणार, तर काही इन इन फ्युचर काही डिझास्टर झाली किंवा काही डेटा लॉस झाला माझ्या मुंबई रिजनमध्ये तर मी तो इझिली सिंगापूर रिजनमधनं कव्हर करू शकतो. त्यामुळे मला काय होणार, लो लेटन्सी मिळणार. हाय अवेलेबिलिटी, जर एखादा रिजन डाऊन झाली तर दुसऱ्या रिजनमधून आपल्याला सर्व्हिस चालू ठेवता येते. आणि जसं डिसाईड जसं तुम्हाला मी सांगितलं डिझास्टर रिकव्हरी म्हणजे डेटा एका रिजनमध्ये रिप्लिकेट असल्याने डेटा लॉस होत नाही.
उदाहरणार्थ आपण काही आपला ए पी साऊथ वन रिजनमध्ये आहे मुंबईच्या आणि यू एसच्या यू एस ईस्ट वन रिजनमध्ये आहे. जर ग्लोबल टेबल तयार केली तर तेव्हा काय होणार, इंडियन युजरना काही डेटा अपडेट करतो आणि तो चेंज काही सेकंदात यू एस रिजनमधल्या टेबलमध्ये रिप्लिकेट होतो. त्यामुळे काय होतं, दोन्ही ठिकाणी समान अप टू डेट डेटा राहतो. आता यूज केसेस कोणकोणते आहेत, जसं की ग्लोबल अप्लिकेशन आहे, त्याच्यानंतर डिझा डिझास्टर रिकव्हरीची सिस्टम आहे, मल्टी रिजन डेटा ॲक्सेस आहे, लो लेटन्सी मोबाईल आणि I O T apps आहेत, रेग्युलेटरी आणि डेटा रेसिडेन्सी रिक्वायरमेंट आहे. म्हणजे उदाहरणार्थ काही गव्हर काही देशामध्ये काही गव्हर्नमेंटचे काही रूल असतात की त्यांच्या ज्या त्यांच्या देशातला सेन्सिटिव्ह डेटा त्यांच्या एक देशामध्येच राहिला पाहिजे. तर अशा केसमध्ये आपण हा DynamoDBचा ग्लोबल टेबलचा वापर करू शकतो. तर आपण पाहूया हे प्रॅक्टिकली कसं करायचं. जाऊया आपण आपल्या कन्सोलला. आता आपण मित्रांनो आपल्या ए डब्ल्यू एस कन्सोलला आलेलो आहोत. टेबल क्रिएट करणे आपण DynamoDB मध्ये जाणार आहोत. आणि जर तुम्हाला आठवत असेल आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक टेबल क्रिएट केलेला ऑर्डर म्हणून, ठीक आहे. तर या ऑर्डरचं समजा मला ग्लोबल टेबल क्रिएट करायचं असेल, या ऑर्डर टेबलचं मला जर ग्लोबल टेबल क्रिएट करायचं असेल तर मी काय करणार, ऑर्डर या टेबलला क्लिक करणार आणि इकडे तुम्ही पाहू शकता ग्लोबल टेबल्स. ठीक आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, आपण आपल्या मुंबई रिजनमध्ये आहोत आणि मला काय करायचं आहे, या ऑर्डर टेबलचं सिंगापूर रिजनमध्ये एक ग्लोबल टेबल म्हणून एक रिप्लिका बनवायचं. तर रिप्लिका बनवायला आपल्याला काय करावं लागणार, क्रिएट रिप्लिकावर क्लिक करायचं आहे. इकडे तुम्हाला रिजन सिलेक्ट करावं लागणार की कोणत्या रिजनला तुम्हाला करायचं आहे. आपल्या केसमध्ये आपल्याला सिंगापूर रिजनमध्ये करायचं आहे, तर या सिंगापूर रिजनला सिलेक्ट करायचं आहे. By default A W S त्यांचा एक रोल क्रिएट करतो. तर तुम्ही पाहू शकता खाली जो ग्रे कलरमध्ये आहे तिकडे आपण चेंजेस करू शकतो. म्हणजे काय, ही रीड ओनली फील्ड आहे. तर या रोलचं नाव आहे A W S service role for DynamoDB replication. आणि खाली एक नोट आलेली आहे, for replication to work DynamoDB stream will be activated automatically for new and old images. तर याचा अर्थ काय मित्रांनो, आपण पुन्हा मागे येऊया, थोडं ऑर्डर्सला जाऊया. हे एक्सपोर्ट आणि स्ट्रीममध्ये तुम्ही पाहू शकता की आता कोणतीही आपण एक्सपोर्ट स्ट्रीम जी असते ही DynamoDB stream ही आपल्याला काय करावं लागते, स्टेटस सध्या आपलं काय स्ट्रीम ऑफ आहे. जेव्हा आपण रिप्लिका क्रिएट करतो तेव्हा एक DynamoDB stream create होते. पुन्हा आपण जाऊया ग्लोबल टेबल्समध्ये, क्रिएट रिप्लिका, सिंगापूरमध्ये जाऊया, सिंगापूर रिजन सिलेक्ट करायचं आणि क्रिएट रिप्लिकाला क्लिक करायचं आहे. आपलं रिप्लिकेशन स्टार्ट झालेलं आहे. हा थोडा वेळ घेतो. ऑर्डर्स या टेबलवर येऊया आपण, ग्लोबल टेबलवर येऊया. स्ट्रीमिंग चालू आहे.
तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपल्या ऑर्डर या टेबलचं स्ट्रीमिंग सध्या स्टार्ट झालेलं आहे आणि त्याचं ग्लोबल टेबल्स क्रिएटिंग स्टार्ट आहे. आणि आपलं इकडे दाखवतोय की करंट रिजन कोणता आहे ओरिजिनल, तर मुंबई. आणि रिप्लिका आपण कुठे करतो आहोत, तर सिंगापूर रिजनमध्ये. आणि हा स्टेटस दाखवतोय क्रिएटिंग आणि इकडे काय दाखवतोय अपडेटिंग. आता इकडे क्रिएटिंग आणि अपडेटिंग का दाखवतोय, कारण अपडेटिंगमध्ये काय होतं, जसं आपण पाहिलं की स्ट्रीम स्ट्रीम ॲक्टिवेट होऊन अपडेट होतो आणि ही जो रिप्लिका आहे हा सिंगापूर रिजनमध्ये क्रिएट होतो. म्हणून इकडे आपल्याला दोन स्टेटस दाखवलेत, अपडेटिंग अँड क्रिएटिंग. आपण थोडं वेट करूया. आपण एक्सपोर्ट अँड स्ट्रीममध्ये जाऊन पाहूया. हे बघा, DynamoDB stream automatically पहिला ऑफ होता, DynamoDB stream पहिला ऑफ होता आणि हा आता ऑटोमॅटिकली ऑन झालेला आहे आणि त्याचा ए आर एन सुद्धा जनरेट झालेला आहे. आणि काय त्यांनी दिलेला आहे व्ह्यू टाईप काय, न्यू अँड ओल्ड इमेजेस. म्हणजेच काय, जेव्हा ग्लोबल टेबल आपण क्रिएट करतो तेव्हा हा त्याचा DynamoDBचा स्ट्रीम हा नेहमी ऑन असला पाहिजे. जर ऑन नसेल तर रिप्लिका क्रिएट करताना तो ऑटोमॅटिकली ऑन करतो. पुन्हा आपण आपल्या ग्लोबल टेबल्समध्ये जाऊया, पाहूया. ओके, मुंबई रिजनमध्ये ॲक्टिव्ह झालेला आहे, सिंगापूर रिजनमध्ये क्रिएट होतो आहे. तर आपण काय करूया, आता याचा एक डुप्लिकेट टॅब ओपन करूया आणि मुंबई रिजनच्या ऐवजी आपण सिंगापूर रिजन सिलेक्ट करूया आणि DynamoDB मध्ये जाऊन या टेबल्समध्ये पाहू पाहू शकता तुम्ही, ह्या सिंगापूर रिजनमध्ये तो काय करतोय, क्रिएटिंग करतोय. म्हणजेच हा टेबल आपल्या सिंगापूर रिजनमध्ये पण असणार आहे आणि मुंबई रिजनमध्ये सुद्धा असणार आहे. आता क्रिएटिंग होतोय. जेव्हा हा सक्सेसफुली क्रिएट होईल त्यावेळी त्याचे स्टेटस काय असणार आहे, ॲक्टिव्ह असणार आहे. आपण वाट पाहूया. तर तुम्ही पाहू शकता आपल्या रिप्लिकेशनचा स्टेटस ॲक्टिव्ह झालेला आहे. ठीक आहे, आता आपण काय करूया, मुंबई रिजनचा जो आपला टेबल आहे या टेबलवर जाणार, ऑर्डर्सवर एक्सप्लोर टेबल आयटम्स करणार आहोत आणि काय करणार, आपण इकडे एक नवीन आयटम क्रिएट करूया. ठीक आहे, जिम्नॅस्टिक. ठीक आहे, ऑर्डर I D देऊया आपण G Y zero zero eight आणि सेव्ह करूया. सेव्ह केल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपला हा नवीन रेकॉर्ड, नवीन आयटम क्रिएट झालेला आहे. आता हाच आयटम आपला जसं मुंबई रिजनमध्ये आहे तसं सिंगापूर रिजनमध्ये आपल्याला दिसायला हवा. तर आपण काय करूया, इकडे रिफ्रेश करूया.
ऑर्डरला जाऊया आणि एक्सप्लोअर टेबलवर करूया. तर तुम्ही पाहू शकता आपला हा जो नवीन आपण आयटम ॲड केलेला हा इन्स्टंटली टेबलमध्ये सिंगापूरच्या रिजनमध्ये अपडेट तुम्ही पाहू शकता. हा आपला सिंगापूरचा रिजन आहे आणि हा इकडे अपडेट झालेला आहे. आणि याच टेबलचं या टेबलमध्ये जाऊन या टेबलला क्लिक करायचं आणि याच्या एक्सपोर्ट आणि स्ट्रीममध्ये जायचं आहे. तिकडेही पाहू शकता याचा एक्सपोर्ट आणि स्ट्रीम हा ऑन झालेला आहे. पण एक लक्षात ठेवा मित्रांनो, जेव्हा आपण हे ग्लोबल टेबल ॲक्टिवेट करतो, स्ट्रीम ॲक्टिवेट करतो, तेव्हा प्रत्येक रीड राईटचे आपल्याला Amazon A W S charges apply करतो. तर आशा करतो मित्रांनो हा तुम्हाला ग्लोबल टेबलचा व्हिडिओ आवडला असेल, समजला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.